जमलं मदन भाऊ? हा जमलं जमलं बल्ली जमलं, एकदम मस्त झक्कास बिलकुल. चांगला धंदा झाला पाहिजे आता राखीचा. हा काही फिकर करू नका मदन भाऊ, एकदम आपला धंदा चालन काय, आपला धंदा दौडन मस्त. आपलं दुकान पाहून घे, एकदम असं मोकल्यावर चांगलं रोडावर आहे, मस्त चांगलं चालन. पाहिजे तुम्ही आता माईकडे द्या हे दुकान आता राखी वाईटपर्यंत पाहायचा का नाही तर डब्बल मुनाफा कमावून दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे ठीक आहे, ओव्हर कॉन्फिडन्स बरोबर नाही आहे कर, पण ओव्हर कॉन्फिडन्स दाखवू नको. आणि जर का डब्बल मुनाफा झाला आपल्याला तर ह्या महिन्याचा पगार तुला डबल जाय तिकडे. खरंच काय मदन भाऊ, खरंच डबल मुनाफा झाला तर डबल पगार, आणि टिबल मुनाफा झाला तर टिबल पगार. एकदम टिबल मुनाफा झाला तर टिबल पगार जाय तिकडे. माई जबान आहे मदनची. हा मदन भाऊ म्हणते मला, मदन भाऊ तू फक्त धंदा कर. या आई साहेब या, पहा आपलं राखीचं दुकान. आई तू ये ना, पाय ना, पाय असं मांडलं दुकान, पाय एवढा माल आणला मी.
हो हो हो, जमलं रे मदन जमलं. हा एक नंबर दिसते दुकान तर, मस्त मांडलं दुकान एकदम किराण्याच्या बाजूनं. नाही किराणा घेवाले आले का संग संग राख्या पसंत आले का राख्या बी घेऊन घेते. जमलं जमलं मदन, चांगलं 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 काम करून राहिला. आणि मी सांगून बी दिली अजून त्या मंजूळ आले अजून त्या दर्शीच्या मायले राखी आपल्या दुकानातून घेजा म्हणून. हो म्हणे.
हे बरं केलं आई, त्या पहिलेच प्रचार केला आपल्या दुकानाचा, ते बरं केलं. अजून कोणाकोणाला सांगितलं?
मंजूळ आले आणि दर्शीच्या मायलेच सांगितली, बाकी मी कुठं जाऊ बापा सांगायला मग. आता बल्ली इथून आवाज देत जा, राखी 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 करून.
काही गरज नाही आई साहेब राखी राखी ओरडाची. आपल्या दुकानात किराणा घेवायला आले का राखी घेतातच.
बल्ली आपण मनाचं बी थोडस किराणा दुकानात किराणा घेवायला आले तर आपण थोडस बोलून बी दाखवायचं का एवढ्या डझन राखी आहे, राखी मस्त आहे, चांगली आहे, मजबूत आहे, टिकाऊ आहे, घ्या राखी, असं थोडंसं बोलायचं. बोलल्याशिवाय धंदा होत नाही बल्ली, थोडंसं बोलायचं बी हं? तर घेते.
हो आई, ते तर करतोच मी. आई आता भूक लागली, आता चला आता घरी जेवायला वाढ आता मस्त.
हो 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 हो, सकाळीच पासून नाश्ता करूनच गेला तू. चाल ना बल्ली, तोही चाल जेवून घेजो.
नाही आई साहेब, मी थांबतो इथं दुकानात. दुकान उघडं सोडून बंद करून जाता येत नाही आता. आता दुकानात 24 घंटे राहिलंच पाहिजे. 24 घंटे राहिलं राहायला लागते ना. हा, 12 13 14 घंटे राहिलं झालं. बरं बल्ली असं का, मी जेवून येतो मग तू जाजो, मग तू जेवून येतो. हं? हो हो हो, तसाच म्हणतो मदन भाऊ मी. जा तुम्ही या जेवून.
बिंदुताई बिंदुताई, आता बाई कुठं गेले? दिसूनच नाही राहिले. माहित नाही बापा कुठं गेले तर, पण बाहेर जाताना दिसल्या, बाहेर गेल्या. बाहेर बाहेर कुठं गेल्या? काही आणायला गेल्या काय माहित, मला नाही माहित ना, मी नाही विचारली. ललिता वाढ बरं, मदन आला, वाढ त्याच्यासाठी. आले का हे राखी घेऊन आले? आणल्या का राख्या? हो आणल्या ना.
राख्या आणले बी आणि दुकान मांडलं बी, झालं सुरू झालं दुकान राख्याचं.
अमाय हो काय, दुकानही मांडलं काय? किती आणल्या राखी, किती माल आणला?
आणलं बरोबर आणला, सरत नाही सरणार नाही असं आणला बरोबर. वाढणं तू जेवायला वाढणं, मला भूक लागली, सकाळीच पासून गेलो होतो.
बिंदू ते वाढता काय यायले, मी राखीचं दुकान पाहून येतो. आता मग जाजो ना, आता आताच पाहिलं पाहिजे का तू ना राखीचं दुकान? आता आपलंच आहे दुकान, आता आपल्या इथंच आहे. चालली जाजो मग कधी. हा मग जाजो, वाढ जेवण वाढ पहिले मदनले. तिला काय सांगून राहिली तू? तू वाढ ना, मग जाजो दुकानात, वाढ पहिले, पहिले त्याच्यासाठी वाढून दे, पहिले जेवायला दे त्याला. हो ठीक आहे, मी वाढतो. चला चला तिकडच्या सवानीत. बिंदू तू बी इथूनच घेऊन घेतो राख्या आपल्या दुकानातून. मस्त राख्या आहे, मी पाहून आली आता. साजऱ्या साजऱ्या डिझाईनच्या नवीन नवीन डिझाईनच्या राख्या आणल्या मदन मस्त. तू इथूनच घेऊन घेतो राख्या. तू जाशील ना तिथं त्या मावस भावाला बांधाले? मागच्या वर्षी गेले होते ना ललिता तू, तर ह्याही वर्षी जाशील का नाही जाशील? जाईन ना आता बाई, जाईन ना. आता मागच्या वर्षी गेली तर आता एक वर्ष जा ना, मग दुसऱ्या वर्षी बोलून जा का? आता हमेशाच जाईन मी, आता जाईन ना. इथूनच घेऊन घेतो मग आपल्या दुकानातून राख्या. हो आता बाई ठीक आहे. हो धीरेचे बाबा, खपला का माल? मला तर वाटते अर्धा पर्धा खपूनही गेला असन नाही?
अर्धा पर्धा पुरा पुराच माल खपून गेला, खपला पुरा. आता जेवण करून अजून माल आणायला जातो.
अमाय बाई, खरंच एवढा मोठा माल खपूनही गेला पुराच्या पुऱ्या? माय खरंच हो धीरेचे बाबा, एकदम मस्त दिमाग लावलं तुम्ही. हा आता चांगली कमाई होते आपले 2 लाख तर होईनच आता 2-4 दिवसात नाही?
2 लाख कायले, 2 करोड म्हण, 2 करोड.
माय धीरेचे बाबा खरंच 2 करोड? 2 करोड म्हणजे 200 लाख. बापरे धीरेचे बाबा खरंच?
अरे पागल, अरे पागल झाली का काही, डोक्यावर पडली का तू? आताच जमते माल आणला, 1 घंटा झाला दुकान मांडलं ना, आताच्या आता खपून नाही जाईन का माल?
आताच तर तुम्ही बोलले का पुरा माल झाला खपला, पुरा माल, अजून माल घेवायला जातो.
तू विचारतो कशी, तू विचारतो कशी डोक्यावर पडल्यासारखी? आताच जमते माल आणलो, लावलो, जेवायला आलो आणि खपून नाही जाईन का माल? हा विचारतो कशी, जरासं विचाराले काय प्रश्न आपण विचारून राहिलो, विचार करून विचारायचा ना. एकदम काही बी. ले पाणी आण.
आणतो पाणी. मी विचारलं तर तुम्ही सारख्यानं उत्तर तर देवाचं, मग तुम्ही बेमार उलट तिलट सांगून राहिले मध्ये.
उलट्या कपड्याची आहे तू, तुला उलट सारखं लागते म्हणून त्या संग उलट बोलायला लागते.
बरं बरं ठीक आहे, तुमचं बरं सारखं खोपडा आहे तर देवा.
घ्या ताई कपडे धुवाचे साबण 10 रुपये.
बापा बापा, आता 10 रुपयाची झाली का साबण हे? माय बाई, 5 रुपयाची तर भेटते रे.
जास्त आली ना ताई, जास्त साबण आली ना. पहिले बारीक होती, आता ठोकर झाली. पहिले 8 दिवस पुरायची, आता 15 दिवस पुरण, म्हणून 5 रुपये जास्त वाढली आता.
हो दिसते दिसते म्हणा, दिसते मोठी दिसते, ठोकर दिसून राहिली म्हणा, तसं काही नाही. बरं दे बापा, 2 दे बरं, मग 2 देऊन दे.
बिलकुल बिलकुल ताई, 2 न्या 4 द्या ताई. राख्या पाहून घ्या ना आपल्या राख्या. थांबा मी तिकडून येतो.
राख्या नाही रे बा, नाही आताच नाही घेत राख्या, मग घेईन बापा 2 दिवसांनी, आतापासून घेऊन काय करू?
घेऊन घ्या ताई, घेऊन घ्या. चांगला चांगला स्टॉक, चांगला चांगला माल खपून जाईन, तुम्हाला भेटणार नाही. घेऊन घ्या, आताच घेऊन घ्या. नवीन नवीन माल आणला, आताच माल आणला, फ्रेश माल आहे मस्त. तुम्हीच पहिलं कस्टमर आहे. घेऊन घ्या राख्या मस्त, घेऊन घ्या. 2 डझन घेऊन घ्या. मी तर म्हणतो भावाले बांधाले राखी घेऊन घ्या, मस्त राख्या आहे एकदम एक नंबर. तुम्ही पाहून तर घ्या ताई, पाहून तर घ्या. थांबा चला मी येतो, पाहून घ्या राख्या, घेऊन घ्या.
पाहून घ्या ताई, चांगल्या ना पाहून घ्या, पसंत करा, एक नंबर राख्या आहे.
अजून चांगल्या चांगल्या राख्या घेईन, ह्या तर काहीच नाही. अजून दुसऱ्या मोठ्या दुकानात जाईन मी, मोठ्या बाजारात.
काय झालं ताई, पसंत नाही पडून राहिले का? पहा ना ताई, पहा ना, डायमंडच्या राख्या आहे ना, टिकाऊ आहे ना, पहा ना तुम्ही चांगल्या ना.
ह्या कितीच्या आहे ह्या? ह्या बी 50 रुपये 150 रुपये डझन आहे काय? याच्यात तर मग सहाच आहे ना, मग दोन पाकिटं 150 रुपयाची येईन काय?
ते 300 रुपयाचं पाकिट आहे ताई, पुरं एक 300 रुपयाचं.
आमा हो, आता म्हणतो 300 रुपयाच्या डझनच्या आहे. हा तोंड बदलवतं काय? आता मग आधी म्हणत होता 150 रुपये डझन आहे.
त्या वरच्या म्हणतो ताई, वरच्या वरच्या देव राख्या आणि भावाला बी बनता येते त्या राख्या म्हणतो मी 150 रुपये डझनच्या. ह्या खालच्या अलग अलग भाव आहे, या सगळ्या अलग अलग भाव आहे. ते 300 रुपयाचे, ते 400 रुपयाचे, ते 500 रुपयाचे, ते 200, ते 150, अलग अलग भाव आहे.
असं का बापा? राहू दे मग घेईन मी. दे माझ्या साबणा दे दोन, जाऊ दे मला.
हो ताई, अरे एवढ्या सस्त्या राख्या देऊन राहिले, एवढ्या चमकदार राख्या असून तरी बी. बल्ली, किती खपला माल, किती कस्टमर आले होते? ते त्या त्या बाईनं नेल्या का? नेल्या का राख्या त्या बाईनं? किती नेल्या? मदन भाऊ, मला तर काम कठीण दिसून राहिलं मदन भाऊ. 4 कस्टमर आले पण एकाने राखी नाही नेली. मी लय सांगितलं चिक्की लावून त्याले, न्या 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 न्या, नेलीच नाही, कोणच नाही राख्या नेल्या. जे सामान घेवाले आले होते ते सामान घेऊन चालले गेले. बल्ली टेन्शन नको घेऊ, खपतीन, घेतीन घेतीन कस्टमर, हर एक कस्टमर घेतीन राख्या, टेन्शन नको घेऊ. आणि जर का डबल नफा नाही बी झाला तरी मी 500-1000 रुपये तुला जास्त देईन रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून. तू नको चिंता करू एवढा. 2-3 दिवस आहेच बाकी, रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी, रक्षाबंधन झाल्यावर रक्षाबंधनच्या दिवशी खपते घेतेत राख्या, होईन आपला मालचा खपा होईन, टेन्शन नको घेऊ.
काऊन व धैर्याचे बाबा, काय झालं तुम्हाला? काऊन असे तोंड उतरून आले बाबा?
ललिता ललिता, कस्टमर येतेत, किराणा नेतेत, पण राख्या नाही नेऊन राहिले. लय कस्टमर आले दिवसभरातून पण एकानं बी राखी नाही नेली. एक राखी तरी, एक डझन तरी राखी नाही नेली कोणच.
होईल ना तर खपा, तुम्ही काऊन टेन्शन घेऊन राहिले? तुम्ही काऊन असं तोंड उतरून घेतलं? अजून 2-4 दिवस बाकी आहे, होईल, आताच नाही नेतीन. हा आता त्याला वाटत असेल आपल्याच तर एरियातलं दुकान आहे, कधी आपण जाऊन घेऊन घेतो, तर येऊन जातील आदल्या दिवशी, राखीच्या आदल्या दिवशी येतील मग घेऊन जातील. तुम्ही काय टेन्शन घेता? नाही ह्या वर्षी खपले तर पुढच्या वर्षी खपन मग. धीर ठेवा ना तुम्ही.
हो धीर तर आहे म्हणा, तसं काही नाही खपन, पण असं वाटत होतं का हर कस्टमर घेईन बा राख्या, एकूण एक कस्टमर राख्या घेईन बा, प्रत्येक कस्टमर घेईन बा राख्या असं वाटत होतं. पण दिवसभरातून एकही डझन कोणा राख्या घेतल्या नाही. ललिता, तू पाहिली ना, तू आलती ना दुकानात, पाहिली ना राख्या कशा आहे? चांगलं तर आहे ना? नाही
कुठं कुठं पाहिलं मी दुकान? कुठं गेले? आता बाई तरी दुकानात आल्या, त्याईनं दुकान पाहिलं, राख्या पाहिल्या, पण मी नाही पाहिलं. मी म्हटलं बिंदुताई तुम्ही द्या यायले जेवण, मी पाहून येतो म्हणलं दुकान कसं काय आहे, राख्या कशा काय आहे. तुम्ही काय म्हणलं खाली जातो दुकानात, तू काय गरज आहे, मी आणला बरोबर माल, लावला बरोबर दुकान, असे बोलले ना तुम्ही.
आता जेवाचं वाढ म्हटलं तर तू वहिनीवर लोट होतं काम घरचं न तिकडे जातात. मग मग मी जेवून मी गेलो दुकानात, तर मग काहून नाही आली?
तुम्हीच आता बापा पहिलेच मना केलं, जेवताना अजून मोठे उलटे तिलटे बोलले मा संग, लाखाचा खपला न करोडाचा खपला करून राहिले. तर मग म्हणून बापा मी म्हणलं जाऊ दे, करू दे त्याइलेच, मी नाही जात म्हणलं दुकानात, म्हणून मी आलीच नाही मग दिवसभर. नाही खपला तर आता तोंड उतरून आले आता रातच्यानं, दिवसभरात नाही खपला तर. असे बोलत नको दादा तुम्ही, माया मन दुखवता का नाही म्हणून होय, माया मन दुखवलं ना तुम्ही म्हणून तुमचा माल नाही खपला.
हा, तसं बिसं काही नाही. काय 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 थोडंसं बोललो तर तुझं मन दुखलं काय? आणि तुझं मन दुखलं म्हणून का माय राख्या नाही खपले का? काहीतरी बोलतो.
तसंच आहे ते, तसंच आहे. माया तर अंतर मन दुखलं का नाही हा, त्या राख्याच्या बद्दल माया अंतर मन दुखलं हा, तर मग म्हणून देवानं तुमच्या भाग्याला साथ नाही दिली. तुम्ही मेहनत केली पण भाग्यानं साथ नाही दिली, ते देवानं भाग्य पाठवलंच नाही तुमच्या संग. कारण बायकोचं लक्ष्मी तर खरी मीच आहे, माझ्याच मन दुखलं तुम्ही, मग कसा खपा होईल तुमचा, कसं तुमचं प्रॉफिट होईल, कसं तुमचा नफा होईल?
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे बा, ठीक आहे, मान्य करतो. तुझं मन दुखलं नाही, तुला बोललो तर माया नुकसान झालं, राख्या नाही घेतल्या कोण. हा, दिवसभरात एकही राखी कोण घेतली नाही, राख्या खपल्या नाही. तर आता एक सांगतो तुला ललिता.
हो काय सांगा ना.
जर का माया राख्या पुऱ्या खपून गेल्या ना पुऱ्या, तर तुले साडी पक्की मायकडून रक्षाबंधनची मस्त चांगली वाली.
खरंच खरंच खरं बोलता ना? चांगल्यात चांगली साडी जे मला पसंत पडेल ते.
हो एकदम, मी आता खुश आहो, खुशीतून तुले बोलून राहिलो. तुले जे पसंत पडून ते साडी घेतो, चांगल्यात चांगली मस्त. पण माल खपला पाहिजे बा माया पुरा. नाही खपला तर नाही, मग म्हणशील का माल नाही खपला काही तरी बी मला द्या. नाही, माल खपला तरच.
बरं ठीक आहे, माल खपला तर माझी साडी पक्की. ठीक आहे मग आता पाहिजे उद्यापासून कसा तुमचा झर झर माल खपते. हा प्रत्येक तुमचा किराणावाला कस्टमर तुमच्या राख्या घेऊनच जाईल.
अशीच बोल बा ललिता, चांगलं चांगलं तर माया प्रॉफिट झालं पाहिजे बा. हा, तुझ्या तोंडात मग तुले मग चांगलं तुपानच न्हावून देतो तुले.
<laughs> काही बोलता काय तुपा नको ना आणू ते, साडी बरी आहे ठीक आहे, जास्त जास्त नको ओव्हर ओव्हर ऍक्ट नको करा, फालतू राहू द्या. झोपा आता, जेवले ना आता टेन्शन नका घेऊ, झोपा आता, खपन तुमच्या राख्या, काही कुठं जाणार नाही. ननदबाई तुमचे तीन भाऊ आहे, तीन भावाले तुम्हाला तीन राख्या लागन. हो वहिनी राईट, मला तीन राख्या आणावं लागणार, मला मी जाणार आई सोबत आणि घेऊन येणार एक दिवस, उद्या नाही तर परवा. तीन नाही व डोली, चार. चार राख्या? चार कोणा कोणाला आता बाई? चार नाही आता बाई, सात. सात राख्या लागन ननद बाईले. सात? सात कशा व? काऊन आत्या बाई वहिनीची राखी नाही लागणार काय? वहिनी राखी हा, ननदबाईचे भाऊ काय कुवारे आहे काय? संग तर त्याच्या अर्धांगिनी संघ आहे ना, मग आम्हाला नाही राखी बांधन काय ननदबाई? भावाले बांधन तर वहिनीले जोड्यानं बसा लागते ना राखी बांधाले, तर देवराखी आम्हाला नाही पाहिजे काय? अरे हो हो बरोबर आहे बिंतू, तुया सात राख्या लागन.
पण आता बाई, सातवी राखी कोणाला म्हणता तुम्ही? तीन तिघा भावाच्या तीन राख्या आणि तीन वहिनीच्या तीन राख्या, सहा. सातवी कोणाची वय? सातवा कोणता भाऊ पैदा झाला आता ननदबाईसाठी? हा
बल्ली, बल्ली नाही का दुकानातला आपला, तोही तर भाऊच होय, त्याला नाही बांधन का राखी ते?
अमाय हो काय, बल्ली बल्लीले बांधत नाही, बरोबर आहे. मग ननदबाई, मी काय म्हणतो, तुम्हाला आता सात राख्या घ्यावा लागते, तर कायले तिकडे जाता तुम्ही? आपल्या दुकानातल्या राख्या घेऊन घ्या ना. हं? आपला पैसा आपल्या घरी.
हो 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 डोली, आपल्या दुकानातून घेऊन घे, कायले दुसऱ्या इकडे पैसा देऊ? हं? आपल्या दुकानात बी चांगल्या चांगल्या राख्या आहे, मी पाहिली काल जाऊन, मस्त मस्त राख्या आहे, चांगल्या चांगल्या राख्या आणल्या मदननं, घेऊन घे. चाल बरं, आपल्या दुकानातून घेऊन घे.
आता बाई, मग आपल्या घरच्यासाठी देव राख्या बी आपल्या दुकानातून घेऊन ये जा.
हो बिंदू, आपल्या घरच्यासाठी बी आपल्या दुकानातून. आता आपल्या घरी दुकान आहे ना, आपण कायले दुसऱ्या दुकानात जाऊ पैसा देवाले? हो चाल बरं डोली, चाल तू पाय तुझ्या आवडीनं, नाही तर खपून जातीन तर मग भेटणार नाही तुले. चाल बरं, कशा कशा आहे तर पाय बरं तू तुझ्या मतानं घे त्या चारही भावासाठी राख्या मस्त.
आता बाई, मी नेतो ना ननदबाईले. म्या दुकान बी पाहिलं नाही, रातच्यानं म्हणत होते हे का ये जो म्हणे पावाले म्हणे राख्या कशा कशा आहेत म्हणे, दुकान कसं मांडलं तर म्हणून मी नेतो ना, तुम्ही तर पाहिलं ना तर दुकान, तर मी नेतो ना ननदबाईले, मग त्याच्या आवडीनं घेते ना त्या. मी जातो ना.
चाल ना तर तूही चाल, मी येतो, चाल.
चला मग तुम्ही चला. पाहून घ्या आता बाई, ननदबाई, पाहून घ्या मस्त चांगल्या चांगल्या राख्या. काहीच नाही खपल्या म्हणते काल, एकही डझन नाही खपल्या, पुऱ्या तशाच्या तशाच आहे. पाहून घ्या आवडीच्या, जशा आवडन तशा घेऊन घ्या.
काय काल दिवसभरात राख्या नाही खपल्या म्हणे? काल मदन म्हणे का तुझ्याजवळ सांगे का मदन राख्या नाही खपल्या म्हणून?
हो आत्या बाई, सगळ्याच्या समोर दाखवलं नाही त्याईनं, जेवले गिवले आणि खोलीत आले ना तर चिमलं तोंड करून आले. मी म्हटलं काऊन हो, काय झालं, काऊन चिमलं तोंड केलं, काऊन तोंड उतरवलं म्हटलं तुम्ही? तर म्हणे ललिता काय सांगू म्हणे, राख्या नाही खपल्या म्हणे, कस्टमर आले म्हणे, किराणा घेऊन गेले पण राख्या नाही नेल्या म्हणे, असे म्हणायला लागले.
हो काय, मला नाही सांगितलं त्यानं असं.
त्याईले वाटलं असं का काय बा तुम्हाला नाराज करू, तुम्ही नाराज झाले असत्या म्हणून त्यानं घरी दाखवलं नाही, असं दिसू नाही दिलं का ते नाराज आहेत म्हणून. तर मग मी म्हटलं काही नाही होत वा, खपन म्हटलं.
हो ना, खपन ना काय होते त्याला खपन
म्हणून म्हणतो पहा त्या बाई, पहा चांगल्या चांगल्या राख्या पाहून घ्या आपल्या घरच्यासाठी, ननदबाईसाठी.
हो पाहिजे आता ते तिला कोणत्या पसंत येते तर. पाय डोली पाय, त्या पसंतीनं घे, कोणत्या पसंत येते तर.
हो आई, मी बघत आहे. कसं बोलली, सकाळी चहाले कोणी साखर चहापत्ती हे नेवाले तर आलेच असन ना?
हो वहिनी साहेब, सकाळी पाव पाव साखर घेवाले 10-12 कस्टमर आले, पण राख्या नाही पाहिलं बा, राख्याचं तोंडही नाही पाहिलं ते, राख्या ते राख्या त्यानं घेतल्याच नाही.
असं काय, पाव पाव साखर नेतेत काय? रोजच नेते का पाव पाव साखर आपल्या दुकानातून कस्टमर लोक?
2-3 दिवसाच्या बाद, 2-3 दिवसाच्या बाद पावभर साखर नेतात, ते 10 रुपयाचं चहापत्तीचं पाकिट नेतात.
असं असं काय, पडते पसंत आता बाई?
पाहून राहिली ते.
अरे डॉली, राख्या घेवाली आली का?
हो ना, आता ननदबाईसाठी बी राख्या पाहिजे ना. ननदबाई बांधत नाही का तुम्हाला? तर म्हटलं दुसऱ्या इकडून घेतल्यापेक्षा चला म्हणलं आपल्या दुकानात पाहून घ्या म्हटलं, तर आणलं ना त्याले.
नाही काय मदन, तर दुसऱ्या इकडे पैसे दिल्यापेक्षा.
चांगलं केलं आई, आपल्या घरच्यासाठी देवराख्या बी घेऊन जातो.
हो हो, त्याच्यासाठीच तर आलो ना आम्ही. देवराख्या बी घेऊन जाईन ना आपल्या दुकानातून.
आणि ननदबाईपासून पैसे नको घ्यावं. हो, आतेबाईपासून बी नाही, आम्ही पैसे नाही देवाचो.
कोण मागते तो पैसे? कोण मागते ललिता? नको देता ना. घरच्यापासून घरचू घरून बी पैसे घेईन का मी? एवढाही लुबाडू झालो का मी घरूनही पैसे घेईन?
नाही, तशी नाही म्हणत मी तुम्ही लुबाडू आहे म्हणून. का मनान मग नफा नाही दिसणार म्हणून म्हणतो का पैसे मागन काय?
नफा काय दिसतेच, नफा नफा काऊन नाही दिसणार? आणि पुराचा पुरा काय एकूण एक पुरा धागा, एक एक धागा पुरे खपन काय? काही ना काही तर वाचनच ना. पाय आई, पाय देव राख्या की पाय मस्त दोन एक डझन घेऊन घे.